RTE राईट टू एज्युकेशन कायद्याने खाजगी शाळांना शिक्षण उपायुक्त सचिन पवार यांनी आपले पदाधिकारी पाठवून विद्यार्थ्यांना 2 दिवसात वाटप करण्याचे सांगून तसे आदेशही काढले. तसेच खाजगी शाळांचा मनमानी कारभार बंद करण्यासाठी दखल घेण्याचे आश्वासन दिल्याने समाजसेवक अमोल धनराज केंद्रे यांनी माजी पोलीस महासंचालक संजय पांडे साहेबांच्या हस्ते दुसऱ्या दिवशी उपोषण सोडले. हा प्रश्न महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांचा असल्याने मी स्वतः याबाबत शिक्षण मंत्री आणि मुख्यमंत्री यांची भेट घेणार असल्याचे माजी पोलीस महासंचालक संजय पांडे साहेबांनी सांगितले.
काही आता मी हे ऐकलं आहे यांचं, म्हणजे काही शाळा आहे ज्या पुस्तकं देत नाही, गणवेशसाठी पैसे मागत आहे. काही लोकांना भेटलं, काही लोकांना भेटत नाही. म्हणजे ह्या कायद्याची पूर्ण अंमलबजावणी होते असं मला वाटत नाही. आणि जर आपले विद्यार्थी लोकांना शिक्षण करण्यासाठी जर त्यांना हे उपकरण म्हणजे पुस्तकं उपलब्ध करून दिली जात नसतील तर भविष्य म्हणजे आम्हाला तर महाराष्ट्राचं नाही, पूर्ण देशाचं भविष्य फार खाली जाणार आहे असं मला वाटतं. म्हणून याद्वारे आणि या लोकांना मी समजवलेलं आहे की आपण हे आंदोलन आता तूर्त मागे घ्या, पण जर समजा हे सगळी RTI जो आपला ॲक्ट आहे, RTEचा जे ॲक्ट आहे, जर त्याची अंमलबजावणी पूर्ण झाली नाही तर हे चालूच राहणार. मला असं वाटतं की शासन याच्यावर लवकरात लवकर लक्षवेध करून त्यांना उपलब्ध जे काही सुविधा आहे ते उपलब्ध करून देतील. म्हणून म्हणजे जे उपलब्ध करून दिले नाही तर आज महाराष्ट्राचं भविष्य, आणि तसं मी आधीही सांगितलं की हे तर खरोखरच फक्त महाराष्ट्रापुरता नाही, हे पूर्ण भारतासाठी आमच्या संविधानमध्ये एज्युकेशनला आपल्याला फंडामेंटल राईट म्हणून जाहीर करायला हवं. आम्हाला जर शक्य असलं तर आम्ही सगळे मिळून त्याच्यासाठी सुद्धा मागणी करणार. आता सध्या शासनाने हे प्रश्न सोडवावा असं मला वाटतं आणि त्यासाठी आम्ही शासनाला भेटण्यासाठी सुद्धा प्रयत्न करत आहोत. लवकरात लवकर त्याची भेटी घेऊन हे प्रश्न सोडवायचे प्रयत्न करत आहोत.
सर, आज मुख्यमंत्र्यांना भेटायला गेले होते काय पालक, काय एकंदरीत?
मुख्यमंत्री सकाळी 7 वाजल्यापासून मुख्यमंत्री भेटायला गेलेल्या पालकांना मुख्यमंत्री साहेबांनी भेट दिली नाही आहे. त्या ठिकाणी असं घडलं की जे त्यांच्या ओळखीचे होते त्यांना अगोदर भेट दिली, परंतु जे विद्यार्थ्यांसाठी लढतायत, जे विद्यार्थ्यांसाठी झटतायत त्या पालकांना आज भेट दिली नाही, हे खूप मोठं दुर्दैव म्हणावं लागेल. मी मुख्यमंत्री साहेबांना विनंती करेल की RTE जो कायदा आहे त्यानुसार सर्व विद्यार्थी जे आहेत त्यांना मोफत गणवेश पाठवून जे नियमान आहे ते त्यांनी द्यावं आणि जे खाजगी शाळा आहेत, गणवेश असेल, बुक्स असेल आणि अवाढव्य फी जी वाढवी घेतात याच्यावर कुठे त्यांनी आळा घातला पाहिजे. आणि यासाठी आम्ही आज संजय पांडे साहेबांच्या सोबत आम्ही लवकरच मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री यांची भेट घेणार हो, आम्ही आज आमच्या जे सचिन पवार साहेब जे आहेत उपायुक्त यांच्या बोलण्यावरून आम्ही आज आमचं उपोषण स्थगित केलं आहे, मागे घेतलेलं नाही आहे.
उपोषण मागे
कारण जर मुख्यमंत्री भेटी देऊन नाही गेलं तर आम्ही पांडे साहेबांच्या सोबत आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करू.
राईट टू ॲक्टिव्हिस्ट विद्यार्थी आहेत उनको शिक्षण.
की तरफ से वंचित रखा जा रहा है, उसको लेकर उपोषण कर रहे हो, क्या कुछ मांगे आप?
बात जो इनकी मांगे हैं वो सही है. आज जो अगर हमारे विद्यार्थियों को जो राइट टू एज्युकेशन एक्ट है, उसके अंदर प्रावधान है, उसके हिसाब से जो अगर उनको पढ़ने के लिए किताबें नहीं मिलेंगी तो हमारा विद्यार्थी पढ़ेगा क्या? मैं तो इसके आगे जाके बात करता हूँ कि राइट टू एज्युकेशन act, education जो है, आगे चल के संविधान में इसको फंडामेंटल राइट की पदवी देनी चाहिए, तो हर एक आदमी को कम से कम एजुकेशन का राइट रहेगा. महाराष्ट्र में ये है, तो जिनको नहीं दिया जा रहा है उनके ऊपर कार्रवाई होनी चाहिए, उनको ये मुहैया कराना चाहिए सरकार को जितना जल्दी से जल्दी हो सके. और मैं इन सबके साथ इनका समर्थन करता हूँ. आज मेरे कहने से इन्होंने उपोषण बंद किया है, लेकिन इसका मतलब ये नहीं कि हम उपोषण चालू नहीं रखेंगे. अगर ये चालू नहीं किया गया तो हम जरूर सरकार के पास जाके यहाँ पर बैठ के दोबारा ये मांगनी अपनी सबके सामने रखेंगे.
सर, आप मुंबई के पूर्व कमिश्नर भी रह चुके हैं, जिस तरीके से अनेक विद्यार्थी रहते हैं जो साथ नहीं आ पाते, उन विद्यार्थियों के लिए किस तरीके से आगे लड़ाई जो जारी रहेगी आपके माध्यम से?
मुझे तो ऐसा लगता है कि जब विद्यार्थियों को शिक्षा का माध्यम ही बंद किया जाए और जब उनको शिक्षा न मिले तो आज हमारा भविष्य गर्दिश में है, महाराष्ट्र का नहीं, भारतवर्ष का. तो इसीलिए मैंने कहा कि सिर्फ ये राइट टू एजुकेशन जो है, इसको हम फंडामेंटल राइट बनाना चाहिए. मुझको मौका मिला तो और आप लोगों के समर्थन से तो मैं तो मांगनी रखूंगा कि राइट टू एजुकेशन सबके लिए फंडामेंटल.